Hello and welcome back to our YouTube channel.
तर आज आहे वीकेंड आणि वीकेंड म्हटलं की आमची बाकीची उरलेली जी कामं असतात ती आम्ही <laughs> कंप्लीट करत असतो. I know vlogs जे आहेत ते वीकेंड टू वीकेंडच येत आहेत आजकाल. <laughs>
कारण की वीक डेज आता सर्वांचे तुम्हाला माहिती आहे, वर्क फ्रॉम होम पॉलिसी आता खूप कमी प्रमाणात झालेली आहे. रोज ऑफिसला जावं लागतं आहे आणि खूप खूप काम आहे. तर
अँड ह्या म्हणजे लास्ट वीकमध्ये तर ना 10वीच्या आणि 12वीच्या लहान मुलांचे रिझल्ट सुद्धा लागलेले आहेत. तर म्हणजे लास्ट टू लास्ट वीक 2 म्हणजे 10 दिवसामध्ये तर जे लोक पण चांगल्या मार्क्सनी किंवा कमी जास्त मार्क्सनी बट पास झाले असतील त्या लोकांना कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि जरी म्हणजे मला असं वाटतं की जरी तुम्हाला जास्त मार्क्स नसेल पडले, तुम्ही जेवढे विचार करत असाल तेवढे नसेल पडले तरी डोंट वरी, असं काही नसतं. मार्क्सवरती डिपेंड बिलकुल पण नसतं.
ॲक्च्युली
तुमचं पुढचं करिअर जे आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या ॲबिलिटीवरती, तुमच्या स्किल्सवरती डिपेंड असतं.
आणि
सो कॉन्फिडंटली तुमच्या <laughs>
मी असे प्रॅक्टिकली एवढे एक्झाम्पल्स बघितले आहे की फक्त म्हणजे तुम्ही बोर्ड्समध्ये, 12thच्या बोर्ड्समध्ये चांगला स्कोअर करणार त्याच्या बेसिसवरती तुमचं फ्युचर डिसाईड बिलकुल पण होत नाही. तर जे पण आहे फक्त एक्सेप्ट करा आणि पुढे वाढत राहा, पुढे चांगलंच होत राहणार आणि करिअर तुमच्यावरती आहे ना की मार्क्सवरती.
येस, आणि तुमचे जे घरामध्ये असतील वडीलधारे किंवा ज्या लोकांनी करिअर परस्यू केलेलं असेल त्यांच्याशी कन्सल्ट करा की पुढचं वे कसा असला पाहिजे. आणि मी तर सगळ्यांना हीच गोष्ट सांगते की आपल्याला ह्या फेजमध्ये असं वाटतं की आपल्याला आता मस्ती करायची आहे, मजा करायची आहे, सगळे फ्रेंड्स मिळणार आहे, थोडे थोडे मोठे होता, कॉलेजला जाणार आहे, बट हाच एक पिरियड आहे जेव्हा तुम्हाला स्पेशली अभ्यासावरती सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यायचं आहे. म्हणजे मजा मस्ती तर करायचीच आहे बट ऑब्विस, पण त्यासोबत ही गोष्ट सुद्धा करायची आहे. पण ह्याच्यामुळे तुमचं काय होईल की तुम्हाला नंतर रिग्रेट नाही राहणार की मी तेव्हा केलं असतं तर आज हे नसतं झालं.
ॲक्च्युली
जर तुम्हाला पुढे जाऊन सक्सेसफुल व्हायचं आहे लाईफमध्ये तर आत्तापासून तयारी स्टार्ट करा. <laughs> मजा मस्ती सोबत सगळ्या गोष्टी करा, बट तुमच्या करिअरवरती पण फोकस ठेवा. आणि खूप झालं आता माझं ज्ञान. <laughs>
सो आता आम्ही करणार आहे जेवण, कारण की सॅटर्डे आहे तर लेट उठलो आहे, आरामात सर्व गोष्टी झाल्या आहेत. आता करणार आहे जेवणाची तयारी आणि प्राची बनवणार आहे माझ्यासाठी
जीरा राईस. सूरजला आज सकाळी उठल्यापासून सूरज बोलतो मला जीरा राईस खायचा आहे म्हणून.
आणि त्याच्यासोबत
पनीरची भाजी.
येस. तर
सो त्याची तयारी करणार आहे मी आता, ते वाली तयारी करायला घेते, कारण काय आम्हाला परत आज जायचं आहे dmart ला, अजून बाकी थोडीफार shopping करायची आहे, मला सलॉनमध्ये पण जायचं आहे.
shopping करायची.
म्हणजे let's see किती गोष्टी होणार आहेत ते, बट स्टील आता मी पटपट तयारीला लागते आणि मग त्याच्या पुढे आपण बघूया आपण कुठे चाललोय फर्स्ट ते. तर मी आज बनवणार आहे जिरा राईस आणि वीकेंड असला की आम्ही लंच तरी ॲटलिस्ट बनवायचा प्रयत्न करते, म्हणजे मी तरी बनवायचा प्रयत्न करते. आणि आज सूरजने सांगितलं की त्याला माझ्या हातचा जिरा राईस खायचा आहे, सो मी त्यासाठी बनवणार आहे. आणि सूरजला असं वाटतं की माझ्या हातचा जिरा राईस खूप चांगला होतो. <laughs> वाटतं ना? आज जो जिरा राईस बनवणार आहे तो बनवणार आहे अगारोच्या Royal Enamel Cast Iron Casserole, जो तुम्ही बघू शकता की 5 लिटर क्वांटिटीचा आहे.
हो हो.
आणि याचा मी आधी पण तुम्हाला उल्लेख केलेला होता. agaro brand चा हा जो कॅसरोल आहे ना, हा इतका इफिशियंट आहे की मी युटेन्सिल हे प्रत्येक ठिकाणी हेच यूज करते. काही बनवायचं असेल तरी मी हेच यूज करते, कारण का ह्याच्यामध्ये एकदम फास्ट cooking होतं आणि मला स्पेशली खूप आवडतं आणि तेल सुद्धा कमी लागतं. सो त्यामुळे कसं cooking आपलं फटाफट फटाफट पण होतं आणि वेळ वाचतो मेन माझा. त्यामुळे हा माझा सेव्हियर आहे माझ्या लाईफमध्ये. तर बडबड कमी करणार आहे आणि आता आपण स्टार्ट करूया recipe बनवायला. recipe म्हणजे जिरा राईस आहे, बेसिक जिरा राईस आहे. लोक मोस्टली युजली काय करतात की पहिले भात वेगळा करून घेतात आणि मग नंतर मग त्याला जिऱ्याची फोडणी वगैरे देतात, असा करून जिरा राईस बनवतात. बट मी असं नाही करत, मी दाखवते कसं करतात. राईस तुम्ही झटपट 10 मिनिटामध्ये बनवू शकता, काहीच जास्त मेहनत नाही आहे. जरासं तूप घातलंय मी, सो तूप जरासं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं आणि माझा हा सोक केलेला जो राईस आहे बासमती राईस, तो मी 2 वाटी घेतलेला आहे आणि ह्या 2 वाटी राईसमध्ये हा ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण. यामध्ये मी जिरं टाकलंय आणि मस्त स्मेल येतोय. तर ते स्वच्छ धुवून घेतलेला बासमती राईस त्याला मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये ॲड करणार आहे थोडं मीठ चवीनुसार. तर हे आता आपण ॲड करणार आहोत गरम पाणी. हे 2 वाटी बासमती राईस घेतलेला, तर 4 वाटी पाणी मी गरम केलंय आणि हे गरम पाणी आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. अँड then ह्याला स्टर करून राईस शिजवायला ठेवून देऊया आणि तोपर्यंत मी बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करते, कारण का याच्यासोबत राईस सोबत पण दुसरं काहीतरी खायला पाहिजे नाही. सो त्यासाठी बनवणार आहोत आम्ही पनीरची भाजी. सो त्याची पण तयारी आता मी साईड बाय साईड सुरू करते जोपर्यंत हा राईस रेडी होतोय. सो मी निघतोय आता पहिले dmart ला जायला अँड पिशव्या घेतल्यात. एवढं सगळं सामान सूरजने सगळी लिस्ट बनवून घेतली आईकडनं, काय काय आणायचंय.
आणि हे नेहमीच आहे, कधी पण dmart ला गेलो की सर्वात पहिले लिस्ट बनवतो, कारण की मला माहिती आहे तिकडे गेलं की असे ना 50 गोष्टी दिसणार आहेत मला ज्या मी उचलणार आहे. त्याच्यापेक्षा लिस्टच्या प्रमाणे चालायचं आणि त्याच्यानंतर थोडंफार काय वाटलं तर थोडंफार घ्यायचं.
आणि आजकालच्या जमान्यात ऑनलाईन मागू शकतो, बट we prefer की आपण जाऊन.
हे मागे दीदीची गाडी आहे.
दीदी आली?
हो, बघ ती आली बघ.
दिसते का तुला?
हा, तिचीच गाडी आहे.
थांब जरा. हा, तू कशी काय आली? dmart ला चाललोय का सामान घ्यायला?
जा जा, जाऊन या.
ती नाही येणार dmart ला. सूरज चल, तू पण बोलतोय.
नाही नाही, मी नाही, तुम्ही जा.
जीजू हाय करताय. पीछे आओ जीजू. हे बाहेर चालले?
हा? नाही, मला सोडायला आले तुला पण नंतर आता निघणार आहेत बाहेर.
अच्छा.
ही वालीच ना?
हा,
घे, तुला घ्यायचं आहे तर.
फायनली आमची shopping झालेली आहे आणि मी गाडी काढून आले आणि सूरज सामान घेऊन येतोय. खूप सारं सामान महिनाभराचं घेतलेलं आहे आम्ही.
सगळ्यांना वाटत सूरज काम नाही करत, पण दाखवते सूरज किती काम करतो. सूरज म्हणजे सगळ्यांना नाही, तुलाच असं वाटतं मी काम नाही करत. हा सूरज, तू म्हणशील की सगळ्यांना नाही, तुलाच असं वाटतं की मी काम नाही करत.
हा खरी गोष्ट आहे.
<laughs> दमला बिचारा.
हा
चला, कुठे घेऊन जातो तुला?
चलो चल, नेते कुठे?
मला अजून एक गोष्ट घ्यायची आहे, सो तिच्यासाठी जाऊया आपण.
चलो
जायचं की आधीच जाऊन येऊ?
जाऊ ना वापस,
तर मला ना झुडिओमध्ये पण जायचंय आणि मला फर्स्ट क्राय किंवा इथे लहान मुलांचे जे शॉप्स आहेत ना, आपल्याला मिळालं चांगलं तर झुडिओमधनंच घेऊन टाकू, नाहीतर मग ॲक्च्युली मला लहान बाळाचे कपडे घ्यायचे. का घ्यायचे हे म्हणजे माझ्यासाठी नाही घ्यायचे, माझ्यासाठी म्हणजे मी लहान थोडी नाही, माझ्यासाठी नाही घ्यायचे, <laughs> अजून असं कोणासाठी नाही घ्यायचे. मला माझ्या फ्रेंडकडे जायचंय आणि तिचं बाळ लहान आहे आणि मी पहिल्यांदाच जाणार आहे तिला भेटायला, म्हणून मला तिच्यासाठी एखादा ड्रेस घेऊन जायचा, म्हणून मला जायचं. समजलं? <laughs>
नाही तर लगेच कमेंट्स येतात ना.
हां. आणि आम्हाला म्हणजे बेसिकली तुम्हाला सांगायच्या आहेत बऱ्याचशा गोष्टी, बट वेळ आली की आम्ही सांगू. वेळ आल्यावरती हा लपवायचं नाहीये किंवा असं अंधारात ठेवायचं नाहीये किंवा असं व्हिडिओमध्ये व्ह्यूज पाहिजे नाही म्हणून असं काही बोलायचं नाहीये.
असं नाही की तुमच्यापासून काही लपवणार.
आमच्याकडे खरंच असं काहीतरी आहे तुम्हाला सांगण्यासारखं, पण वेळ आल्यावर आम्ही तुम्हाला ते सांगू.
एवढी का ब्लश करते?
<laughs> हे खुश आहे ना कारण का त्या गोष्टीसाठी.
हा ऐश्वर्याने जे बोललो होतं ते खरं निघतंय का काय?
हा समजेल समजेल लवकरच.
लवकरच समजेल ना.
चल लवकर.
ते दुकान थोडी ना बंद होणार आहे, दुकान थोडी ना बंद होणार आहे.
नाही बंद नाही होणार, पण घरी जायचंय ना, बाकीचे पण काम आहेत अजून.
काय घ्यायचे होते?
घरात घालायची टी शर्ट.
अच्छा,
त्या वाल्या सेक्शन मध्ये बघूया. ना आजकाल झुडिओ मध्ये ना मेकअप खूप छान आला, तर तो एक बघायचा आहे. आणि किड सेक्शन तिकडे आहे, किड सेक्शन मध्ये बघून घेऊ.
लहान मुलांचे पण किती फॅशनेबल कपडे आहेत.
हा आपल्याला मुलीसाठी घ्यायचंय पण सूरज, आपल्याला मुलीसाठी घ्यायचंय.
तो पिंक वाला बघ बरं, White pink. 6 to 1 month घ्यावा लागेल.
6 to 1 year.
हां, 6 to 1 year. Cute आहे ना?
हा.
माझी मुलगी झाली ना, मी रोज घेऊन जाईल माहितीये, रोज नवीन कपडे घालेल.
<laughs>
मुलगी मुलगा what ever, रोज नवीन कपडे घाल. असे क्यूट क्यूट. <laughs> छान आहे ना?
मस्त आहे, एकदम छान. कलर पण कसला गोड आहे आणि तिला दिसेल पण छान.
हा, एवढं काम नको करू सूरज दाखवायला.
नाही ग, रोज चिरतोय, काय दाखवायला.
मला वाटलंच माहितीये का दीदी, मला वाटलंच.
काय पण बोलतो पोराला माझ्या. म्हणजे केलं तरी बोलायचं, नाही केलं तरी बोलायचं. वा वा, हुशार आहेस ग.
मम्मी बोलली.
बोले जे खरं ते बोलतो ना मी, खोटं म्हणजे काय करतोय ते दिसत नाही तुम्हाला.
करतोय करतोय बिचारा.
आता जसं कलिंगड आणतात पप्पा तसं रोज तोच चिरतोय. तू चिरते मग काय रे चिरलं?
परवाच चिरलेलं. बोल सूरज, चिरलेलं का नाही?
एकच दिवस.
मी पहिल्यांदा चिरतोय.
नाही नाही, तू रोजच चिरतोय. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल की आम्ही dmart मध्ये गेलेलो, सगळं सामान आणलं, मग घरातली कामं, सॅटर्डे संडे म्हटल्यावरती घरातली कामं बाकीची आहेत. आणि आता आम्ही तयारी करायला घेतली आहे उद्याची, कारण काय उद्या पप्पांचे मित्र येणार आहेत सगळे घरी आणि खूप दिवसांनी त्यांचे मित्र येणार आहेत. सो त्याच्यासाठी आम्हाला जेवण म्हणजे डिनर प्लॅन केलेला आहे. सो त्यासाठी आम्ही आतापासूनच तयारी करतोय, कारण का उद्या सगळी गोष्ट होणार नाही एका वेळेला. सो आम्ही आतापासूनच तयारी स्टार्ट केलेली आहे आणि आम्ही आता स्टार्ट केलं आहे गुलाबजामपासून. तर आता फेवरेट <laughs> आमच्या सगळ्यांचेच फेवरेट गुलाबजाम बनणार आहेत आणि आईंची स्पेशालिटी मेन म्हणजे. तर आता आम्ही पटापट करतो आणि उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की पप्पांचे कोण कोण फ्रेंड्स आलेले, काय काय बनवलेलं आम्ही आणि काय काय मजा केली त्यांनी त्यांच्या मित्रांसोबत ते. तर अशा प्रकारे माझा ब्लॉग मी ते संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.